नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरीचा जो टक्स आहे तो तिरका जाऊ नये किंवा पुढचा भाग जो आहे तो शिवताना आपण फिनिशिंग कसं आणायचं आहे हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आपला हा स्टिचिंगचा पहिलाच व्हिडिओ आहे या चॅनेलवरती. तर पहा, इथे मेन फॅब्रिकशी मी अस्तर जोडून घेतलं आहे आणि बाकी जे साईडला राहिलेलं असतं आपलं मेन फॅब्रिक ते मी कटिंग करून घेतलेलं आहे. तर सर्व पार्ट अगदी बाहीपासून बॅक पार्टपासून मी सगळे पार्ट इथे तयार करून घेतलेत. इथे टक्स कसा द्यायचा म्हणजे तुमचा जो कटोरीचा टक्स आहे तो तिरका होऊ नये यासाठी पहा काय करायचं आहे हे मी तर तुम्हाला सांगणार आहे. तर टक्सचे मी इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. कटिंग पाहिलं असेल तर त्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल की मी टक्ससुद्धा सांगते किती आणि कसा घ्यायचा आहे. तर टक्स तिरका जाऊ नये म्हणून पहा असा सेंटर करायचा आहे. आधी सेंटर केल्यानंतर पहा बरोबर आपल्या कटोरीचं जे वरचं टोक आहे तिथे आपली घडी दुमडली जाते, म्हणजे आपण जे कटिंग केलेलं आहे ते बरोबर आहे. आणि मी कटिंग करताना सुद्धा सांगत असते जो सेंटर आहे तो बरोबर आपल्या कटोरीच्या गळ्याचं जे टोक असतं त्याच्यासमोर आलं पाहिजे, म्हणजे आपला टक्स तिरका होत नाही. इथे रुंदीला मी 1.5 इंच टक्स घेतलाय आणि उंचीला घेतलेला आहे 2.5 इंच. इथे 34 साईज आहे म्हणून मी 2.5 इंच घेतलाय. जर तुम्हाला 2.75 इंच घ्यायचा असेल, वाटत असेल थोडंसं टोक येते तर तुम्ही 2.75 इंचसुद्धा इथे टक्स घेऊ शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. एक शिलाई देऊन झाल्यानंतर टक्सला आपण इथं काय करायचं आहे, पप पाहायचं आहे, टोक पाहायचं आहे, बरोबर सेंटरला आलेले आहे का हे पाहायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असं सेंटरला, म्हणजे जे आपलं गळ्याचं टोक असतं गळ्याजवळचं कटोरीचं त्याच्याबरोबर सेंटरला असा आपला टक्स आलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही सुद्धा टक्स द्यायचा असतो. तर इथे मी लगेच डबल शिलाई देऊन घेतली आणि मी पहा टक्सचा जो साईडचा कपडा आहे तो कटिंग करून काढते, कारण तो आपण जेव्हा क्रॉसपट्टी जोडतो त्यावेळेस जर शिलाईमध्ये आला तर कटोरी चपटी होण्याची शक्यता असते. पहा हे एक कारण आहे तुमचं कटोरी चपटी होण्याचं, आणि टक्ससुद्धा तुम्ही व्यवस्थित घेत नाही त्यामुळे सुद्धा तुमची कटोरी चपटी होते. आता इथे सुद्धा मी तसंच केलं, सेंटर केला आणि जसा आपण मगाशी टक्स घेतलेला तसाच इथे सुद्धा मी 2.5 इंच उंचीला टक्स घेतलेला आहे. शिलाई देऊन घ्यायची. जिथे लॉक करायची गरज आहे पहा तिथं लॉक करायचंच आहे, जेणेकरून परत आपली शिलाई जी आहे तिथून निघली नाही पाहिजे. नाहीतर पहा लॉक नाही केलं तिथं तर शिलाई लगेच निघू शकते, त्यासाठी मी सांगते. पहा इथं तुम्ही पाहू शकता मी कसं करत आहे.
आणि राहिलेला कट करून काढायचा. आता दोन्ही कटोरी आपण चेक करून घेऊया. एकदम परफेक्ट पफ आलाय. कटोरीचा टक्स पहा सेंटरला आलेला आहे. याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा टक्स द्यायचा आहे, म्हणजे टक्स जो आहे तो बरोबर सेंटरला येतो, तिरका होत नाही. आणि कटिंग करताना सुद्धा पहा मी ज्या काही गोष्टी सांगत असते त्या नक्की तुम्ही फॉलो करा, म्हणजे पहा ब्लाऊज तुमचा एकदम परफेक्ट येतो. आता साईड पार्टला कटोरी जोडताना थोडंसं एक पाव इंच टोक जे आहे ते गळ्याजवळचं ते एक्स्ट्रा सोडायचं, म्हणजे काय होतं तिथे गळ्याजवळ पहा कधी कधी कटोरी जी आहे ती आतमध्ये आणि जो साईडचा पार्ट आहे त्याचा भाग पुढे असं होतं, म्हणजे मागे पुढे होतं ते, तर ते होत नाही, हे लक्षात घ्या, नाहीतर तिथं परत कट करून काढावं लागतं. म्हणून थोडंसं कटोरीचं टोक जे आहे ते आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं आहे आणि मग शिलाई द्यायची, त्यामुळे गळ्याचा आकारसुद्धा अगदी व्यवस्थित राहतो आणि मागे पुढे सुद्धा होत नाही. शिलाई दिल्यानंतर इथे मी लगेच दुसरी शिलाईसुद्धा देऊन घेते. आणि आता फिनिशिंग येण्यासाठी काय करायचं आहे पहा, शिलाई देऊन झाली की जिथे जिथे आपण शिलाई देतो तिथे तिथे थोडंसं आपल्याला नखाने प्रेस करायचं आहे. आता इथे थोडंसं पहा माझं पाव इंचाला सुद्धा एक कमीच असं शिल्लक होतं कपडा, तर ते मी कट करून काढला आणि इथे थोडंसं नखाने प्रेस केलं. आता इथे जे टोक आपण शिल्लक ठेवलेलं असतं ते थोडंसं बाहेर निघतं, तर ते कट करून काढायचं. आणि इथे पाहू शकता गळ्याजवळ आपलं कमी जास्त झालेलं नाही. ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर पहा ब्लाऊज नक्कीच तुमचा एकदम परफेक्ट बनेल. इथे क्रॉसपट्टी मी तयार केलेली आहे, ती जोडून घेऊया. जोडताना काय करायचं आहे पहा, इथे क्रॉसपट्टीचं टोक जे आहे ते एक्स्ट्रा पुढं ठेवायचं. जो मधला पार्ट आहे कटोरीचा त्याच्यापेक्षा क्रॉसपट्टीचं जे टोक आहे ते एक्स्ट्रा ठेवायचं, म्हणजे तुमची क्रॉसपट्टी जी आहे ते तिरकी होत नाही. इथे पाहू शकता अस्तरचं आणि मेन फॅब्रिकची जी क्रॉसपट्टी आहे ती मी थोडी थोडी एक्स्ट्रा घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपला तो कटोरीचा पार्ट मी ठेवला आहे आणि इथे अशी शिलाई देऊन घ्यायची. इथे सुद्धा मी लॉक केले पहा. आणि हे तिन्ही पार्ट एकत्रित घेऊनच शिलाई द्यायची आहे, घाई गडबड न करता. पहा इथे मी या पद्धतीने, आणि जो आपण गुंडाळलेला भाग आहे तो सुद्धा शिलाईमध्ये सापडला नाही पाहिजे, अशा पद्धतीने शिलाई देत यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी किती सावकाश असं हळूहळू शिलाई घेता येत आहे. एक शिलाई झाली की आपण लगेच याच्यावरती डबल शिलाई द्यायची आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला डबल शिलाई द्यायची आहे. आता जो मधला भाग आपण गुंडाळलेला होता तो बाहेर काढायचा आहे.
पहा इथे या पद्धतीने ओढून बाहेर काढायचा आणि जे काही एक्स्ट्रा कपडा असेल क्रॉसपट्टीचा तो आपण कट करून काढायचा. पहा या साईडला आपली क्रॉसपट्टी एक्स्ट्रा आहे तर ती मी अशी कट करून काढली आणि समोरसुद्धा चेक करायचं. इथे जे काही टोक एक्स्ट्रा असेल क्रॉसपट्टीचं तर ते असं कट करून काढायचं. पहा यामुळे इथे आपला भाग जो आहे तो तिरका होत नाही क्रॉसपट्टीचा. नाहीतर काय होतं, क्रॉसपट्टी व्यवस्थित जोडली नाही तर असं आतमध्ये तिरका गेल्यासारखा होतो. पहा म्हणजे कटोरीचा भाग पुढे आणि क्रॉसपट्टीचा भाग असा आतमध्ये गेल्यासारखा होतो, तर तो अशा पद्धतीने होत नाही. तर किती छान असं फिनिशिंग आलेलं आहे. क्रॉसपट्टी एकदम परफेक्ट जोडली गेलेली आहे आणि कटोरीसुद्धा एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. जिथे जिथे तुम्ही शिलाई देता तिथे तिथे नखाने प्रेस करायचं, म्हणजे पहा खूप छान असं फिनिशिंग येतं. आता इथे मी दुसरा पार्टसुद्धा तयार करून घेतला, या पद्धतीने मी तयार करून घेतला. इथे पहा क्रॉसपट्टी अशी धागे दोरे निघलेले आहेत बाहेर, तर ते मी असे कट करून अगदी व्यवस्थित करून घेतलं. इकडे सुद्धा कपडा जो एक्स्ट्रा आहे तो असा कट करून घ्यायचा. आता हे जो दोन्ही जे पार्ट आहेत ते असे एकमेकावरती ठेवून आपण शिवलेले जे पार्ट आहेत खालीवर झालेले आहेत का हे पाहायचं आहे. तर इथे पहा दोन्ही पार्ट आपले बरोबर आलेले आहेत, म्हणजे आपण शिवताना बरोबर मार्जिन दोन्ही बाजूला घेतलेलं आहे, आपलं कुठेही कमी जास्त झालेलं नाही. तर एकदम परफेक्ट असा हा भाग आपला शिवून झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता किती छान असा हा भाग दिसत आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने सर्व पार्ट स्टिच करायचे आहेत. हळूहळू मी सर्व व्हिडिओ तुमच्याशी स्टिचिंगचे शेअर करणार आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.